मतदान करा, मतदान करा, मतदान करा. भारत सरकार, निवडणूक आयोग यांच्या आदेशाने आपल्याला सर्वांना मतदान करायचे आहे. मतदान जनजागृतीसाठी आमच्या वणी KRT हायस्कूलचे विद्यार्थी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करत आहेत. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा व आपलं बहुमूल्य असं जे मतदान आहे ते सगळ्यांनी करायचं आहे. 18 वर्ष ज्याची पूर्ण झालेली आहेत अशा मुलांची नावं मतदानामध्ये आली पाहिजेत, मतदान यादीमध्ये आली पाहिजेत, त्यांनी मतदान केलं पाहिजे. मतदान करणं हा आपला एक अधिकार आहे, कर्तव्य आहे. तरी प्रत्येकाने मतदानाचा हक्क ओळखून आपली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदान करणं खूप गरजेचं आहे. यासाठी आमची मुलं आपल्या समोर एक पथनाट्य सादर करत आहेत, त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
बघा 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 बघा, नाटक बघा, नाटक बघा, बघा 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 बघा.
Breaking news, breaking news, breaking news. सर्वांना मतदान करायचे आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज KRT high school मधून 8वी चे विद्यार्थी आपल्या समोर एक पथनाट्य घेऊन आले आहेत.
अहो ताई, माझी मुलगी 18 वर्षाची झाली, तिचं लग्नाचं वय झालं आहे. अहो ताई, पण तुमचं चुकतंय. लग्न करण्याआधी तिला तिचे हक्क मिळायला पाहिजे. अहो ताई, हक्क म्हणजे काय?
अहो ताई, हक्क म्हणजे आता मतदान येतंय ना, तर आधी तिला मतदान करू द्या, मतदानाचे सारे हक्क कळू द्या.
ऐका विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मुलांचे वय 18 वर्ष झाले की त्यांचे नाव मतदार यादीमध्ये नोंदवा आणि लोकशाहीचा आदर्श करा.
आपण सर्व करू वोटिंग, आपण सर्व करू वोटिंग. जागर मतदानाचा, जागर मतदानाचा.
अहो ताई, बरं झालं तुम्ही माझे डोळे उघडले. मी आता स्वतः आता माझ्या मुलीला मतदान करण्यासाठी घेऊन जाईल.
अहो ताई, त्याची काही गरज नाही. माझे तर हे कर्तव्यच आहे की प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क मिळाले पाहिजे.
सर्वांनी लोकशाहीचा आदर्श, सर्वांनी मतदान करायचे व लोकशाहीचा आदर्श करा. धन्यवाद.
मतदानाचा जागा हो.
मतदान आता जागा हो, मतदान आता जाग तू, मतदान आता जाग तू. धन्यवाद.
आप देश के जागरूक मतदाता हैं, देश के भाग्य विधाता हैं। अपने वोट की ताकत को पहचान कर अपने देश के विकास के लिए मतदान अवश्य करें।
अगर आप बुराई और भ्रष्टाचार के खिलाफ हैं तो अपनी मतदान की शक्ति को पहचान कर मतदान जरूर करें।
एक सशक्त लोकतंत्र वही है जहां हर नागरिक अपने मताधिकार का उचित प्रयोग करे। तो भारत को सशक्त बनाने के लिए मतदान जरूर करें। करे राष्ट्र का जो उत्थान, करे उसी को हम मतदान।
करे राष्ट्र का जो उत्थान, करे उसी को हम मतदान।
गांव शहर देश का विकास हम करेंगे, गांव शहर देश का विकास हम करेंगे। वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, मतदान हम करेंगे, मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे। आचरण बताएंगे, भ्रष्ट को हटाएंगे, एक वोट से चुन सरकार हम बनाएंगे। शक्ति से वोट की, हाँ, शक्ति से एक वोट की भविष्य हम गढ़ेंगे। सारे काम छोड़ पहले वोट हम करेंगे, सारे काम छोड़ पहले वोट हम करेंगे। हम हैं युवा, लोकतंत्र को सुदृढ़ बनाएंगे, फर्ज भी निभाएं, अधिकार भी जताएंगे। स्याही के निशान पर, हाँ, स्याही के निशान पर गर्व हम करेंगे। पापा मम्मी भैया बहना सबको ले चलेंगे, पापा मम्मी भैया बहना सबको ले चलेंगे। जीजी चलो, भाभी चलो, अरे चाचा चलो, दादी चलो।
जीजी चलो भाभी चलो वोट हम करेंगे, चाचा ताऊ मौसी दादी वोट हम करेंगे, गांव शहर देश का विकास हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे।